थांबा, चालू ठेव, चालू ठेव, उघड.
भुतिया करून जा अशी तोंडात धरून.
हे बघा किती आहेत बघा.
चटण्याची
तर मित्रांनो, Malvani Life YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांच्या एंटरटेनमेंटसाठी क्रॅब कॅचिंग आणि फिशिंगचे व्हिडिओ बनवत असतो. वेगवेगळ्या पद्धतीने खेकडे कसे पकडले जातात, वेगवेगळे खेकडेच्या ज्या जाती आहेत त्या कशा पकडल्या जातात त्याची माहिती आपण नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आज आपण पहिल्या पावसात मिळणारे Fresh Water Crab म्हणजे साये कुर्ले कसे पकडले जातात त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. डोक्याला बॅटरी लावून अशी कुर्ली शोधली जाते
मग त्याला तुम्ही घेतलं असतं, खरोखर घेतलं असतं.
आणि या व्हाळात हे साये कुर्ले फ्रेश वॉटर क्रॅब्स म्हणजेच साये कुर्ले असतात. दाखव. थांब, हलवू नकोस. बघू.
ये रे पिशी.
थांब थांब, हलवू नको. तर काही काही वेळेला पिल्लं असणारी पण मिळते. दाखव, त्याच्या पोटात पिल्लं असतात आणि ती आपण सोडून देतो. सोडून दे.
सगळेच जाऊया ना.
जा ना लवकर.
पुढे नाही त्यांचं.
तर मित्रांनो, हे व्हाळातले साये कुर्ले म्हणजे Fresh Water Crab कशा प्रकारे पकडले जातात हे तुम्ही व्हिडिओतनं पाहिलंच असेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Malvani Life इन्स्टा पेजला नक्की फॉलो करा.